विकास पुरुष अशी प्रतिमा आणि आदर प्रत्येकाच्या मनात निर्माण करणारे नाशिक जिल्ह्याच्या विकासाचे शिल्पकार छगनरावजी भुजबळ यांच्या 73व्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिन्नर शहरातील आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संपर्क कार्यालयात वर्तमानपत्र विक्रेता दिनानिमित्त सर्व वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी, पत्रकार व वर्तमानपत्र विक्रेता यांचा मास्क, सॅनिटायझर देऊन सर्वांचा सन्मान करत एक प्रकारे पालकमंत्री भुजबळ यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. विशाल दृष्टिकोन, अभ्यासुवृत्ती, धाडसी निर्णय, संघर्षाची नेहमी तयारी, वक्तशीरपणा आदी गुण त्यांचे सर्वांना प्रेरणादायी आहेत. दमदार आणि सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे असे हे व्यक्तिमत्व म्हणजे पालकमंत्री छगनराव भुजबळ. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कोविड योद्धासारखे काम करणाऱ्या पत्रकार आणि या काळातही वाचकांपर्यंत वृत्तपत्र पुरवणारे वृत्तपत्र विक्रेते यांचा सन्मान व्हावा यासाठी गुरुवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी वृत्तपत्र विक्रेता दिनी सर्व पत्रकार व वृत्तपत्र विक्रेता यांचा मास्क व सॅनिटायझर वाटप करून सन्मान करण्यात आला. आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संपर्क कार्यालयात संपन्न झालेल्या या कार्यक्रमास जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, समता परिषदेचे कैलास झगडे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, नगरसेवक मल्लू पाबळे, संतोष शिंदे, सुहास गोजरे, नगरसेविका शीतल कानडी, मालती भोळे यांसह रवींद्र काकड, माजी उपनगराध्यक्ष मेहमूद दारुवाला यांसह सर्व वर्तमानपत्राचे तालुका प्रतिनिधी व वृत्तपत्र विक्रेते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज आपल्या राज्याचे सन्माननीय मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचा वाढदिवस होता. त्यांना वाढदिवसाच्या सर्वप्रथम माझ्या वतीनं, सिन्नर शिवसेनेच्या वतीनं शुभेच्छा देतो. तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी सन्माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या कार्यालयात पत्रकार आणि वृत्तपत्र वाटप करणाऱ्यांना सॅनिटायझर आणि मास्क वाटप केलं. त्याबद्दल राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते तसेच या ठिकाणी सन्मान्य जिल्हा परिषदच्या ZP सदस्या सीमंतिनीताई याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या. राजारामजी मुरकुटे, आमचे मित्र कैलास झगडे, तसेच सर्व सदस्य यांचे सर्वांचे या ठिकाणी मला बोलवलं, त्यांनी मला बोलायला लावलं, त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या जिल्ह्याचे पालकमंत्री भुजबळ साहेब यांचा 72वा वाढदिवसानिमित्त आज सिन्नर तालुक्यात आमदार कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चौथा स्तंभ आपण म्हणतो, जे वार्ताहर बंधू आणि पत्रकार विक्रेते यांच्याकडं लोकांचं दुर्लक्ष राहिलं असल्यामुळं पण एक राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे यांना आज सॅनिटायझर, मास्क वाटप करण्यात आले. आज पालकमंत्री साहेब भुजबळ साहेब यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच जिल्हा परिषद सदस्य आमच्या माऊदिदी यांच्या संकल्पनेतून ठरलं का आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्यांनी वार्ताहर बंधू आणि पत्रविक्रेते यांना मास्क सॅनिटायझर वाटप करा ही यांनी योजना राबवली. हेच राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ही योजना आज राबवण्यात आली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय भुजबळ साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने RTPCR तपासणीची चाचणी ही आपण देवपूर आणि दापूर PHC ला ठेवली होती आणि त्याचबरोबर जे काही आपले पत्रकार बांधव आहे आणि पत्रकार विक्रेते आहेत यांच्यासाठी सॅनिटायझर आणि मास्क वाटप याचा कार्यक्रम आपण आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या ऑफिसवरती ठेवलेला होता. एक आगळा वेगळा उपक्रम हा आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने, सिन्नर तालुक्याच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरणीय भुजबळ साहेब यांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं असं साईचरणी प्रार्थना करते आणि थांबते.